कोकणामध्ये सध्या पर्यटक मोठ्या संख्येनं जमा होत आहेत. कारण आहे ते म्हणजे नव्या वर्षाच्या स्वागताचं, मुलांना लागलेल्या सुट्टीच्या निमित्तानं आनंद उपभोगण्याचं. कोकणाला या निमित्तानं पोहोचणाऱ्या पर्यटकांनी इथं असलेल्या निसर्गाचं सौंदर्य टिपलंय. आपल्याला या दृश्यामधून कोकणचा निसर्ग अधिक उत्तमपणे दिसत असेल. कोकणाला लाभलेला विस्तीर्ण समुद्रकिनारा, नारळी पोफळीच्या बागा, डोंगरदऱ्या, तसंच नैसर्गिक साधन संपत्ती आणि मनाला आनंद देणारा हा सगळा परिसर. पर्यटक कोकणाच्या प्रेमात पडले आहेत. Sindhudurg जिल्ह्यातल्या निवती भुगवे परिसरामध्ये समुद्री सफर अनुभवत अनेक जण दिसत आहेत.
कोकणला स्वर्गाची उपमा दिली आहे, ती खऱ्या अर्थाने अनुभवण्यासाठी अनेक पर्यटक सध्या तळ कोकणात दाखल होत आहेत. मोठ्या प्रमाणात पर्यटक इथे अनेक जे इथले जे पॉइंट आहेत त्याचा अनुभव घेत आहेत. आपल्यासमोर जे इथले पर्यटन व्यावसायिक आहेत, मला सांगा इथे निवती किनारे अंतर किती आहे आणि कशी कोणते कोणते पॉइंट दाखवतात आणि कशी सफर असते?
हा इकडचं साधारण अंतर एक चौदा पंधरा किलोमीटर आहे. आम्ही या रा पूर्ण बोटिंग पॅकेजमध्ये एक गोल्डन रॉक, लाईट हाऊस, जुनं लाईट हाऊस, एक नवीन लाईट हाऊस, एक पक्ष्यांचं बेट आहे, स्विफ्ट पक्षी म्हणून आहे ते एक बेट, एक दोन खडकांमधली राईड, अजून एक नॅचरल एक शॉवर म्हणून म्हातारीची चूळ म्हणून आहे, तो एक पॉईंट आम्ही दाखवतो.
त्यात आपल्यासमोर काही पर्यटक आहेत, मला सांगा आज तुम्ही कसा एन्जॉय केली, काय काय पाहिलं?
आज आम्ही निघालो होतो निवती गावावरनं. निवती बीच आहे त्या तिथनं आम्ही निघालो होतो. तर जसं काकांनी सांगितलं, हे चौदा ते पंधरा किलोमीटर आतमध्ये आहे आणि आम्ही त्याचा अनुभव छान घेतला. आम्हाला डॉल्फिनही दिसल्या, म्हणजे आम्ही लकी ठरलो, आम्हाला डॉ डॉल्फिन दिसल्या. नंतर आम्ही दोन खडकांमध्ये राईडही केली. नंतर काही सिगल पक्ष्यांचंही दर्शन आम्हाला झालं.
आम्ही इथे स्कुबा डायव्हिंग केलं, पॅरासिलिंग, हे दोन गोष्टी अशा आहेत की इथे येऊन म्हणजे एक्सपिरियन्स केल्याशिवाय जायचं नाही. खूप म्हणजे खूप सुंदर एक्सपिरियन्स आहे मालवणचा स्कुबा डायव्हिंग वगैरे. आणि ज्या सर्व राईड्स आहेत त्या आम्ही केल्या, बनाना राईड्स वगैरे, तर खूप छान आहे.
कोकणात जर यायचं असेल तर निवती या समुद्रकिनारी निश्चित या आणि समुद्रातील जी सफर आहे त्याचा अनुभव घ्या. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, निवती, Sindhudurg.